श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
कॅमेरावाले जरा हात मागे घ्या.
आज काँग्रेस पक्षानं आदरणीय विक्रमदादांनी माझ्या पात्रतेवर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी विक्रमदादांचं आणि काँग्रेस पक्षाचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. माझी उमेदवारी माझ्या व्यक्तिगत स्वार्थासाठी किंवा पदाच्या लोभासाठी नसून या जत शहराचा समाजकारणाचा, राजकारणाचा वसा वारसा BR Shinde असतील, अशोक शिंदे असतील, त्यांच्यानंतर समर्थपणे लोकसेवा करण्यासाठी, या जत शहराचा विकास करण्यासाठी, इथल्या माझ्या मातृभूमीचं, कर्मभूमीचं, म्हणजे इथं जन्मभूमीचं एक काहीतरी देणं लागतोय आणि नक्कीच ही तिसरी पिढी आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं काम करून दाखवण्यासाठीच आमची उमेदवारी आहे. पदाच्या लोभासाठी अजिबात नाही, तर या जत शहराचा विकास करण्यासाठीच आमची उमेदवारी आहे. काँग्रेस पक्षाचं सर्वच पॅनल, तुम्ही सगळ्यात तुलनात्मक सगळ्या पॅनलची तुलना केली तर एक नंबर सगळे उमेदवार अतिशय चांगल्या पद्धतीचे 23च्या 23 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दादाने आम्हाला दिलेली आहे. नक्कीच रासप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे आमच्याबरोबर आहेत. रासप आणि उबाठाचेही आमचे सगळे पदाधिकारी आमच्याबरोबर आहेत. रासपचे धडाडीचे विक्रम ढोणे हे देखील आमच्या पॅनलमधून उमेदवार आहेत. त्यामुळं या सर्व पॅनलला सर्व जाती धर्माचा, सर्व वयोवृद्ध असतील, महिला असतील, तरुण असतील आणि खास करून दादांनी तरुणांच्यामध्ये असलेला उत्साह हा बघून दिलेला उमेदवारी, सगळ्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं आमच्या सर्वच उमेदवारांना येत्या 2 तारखेला जतमधली जनता विजयी करणार आहे आणि मोठा विजय आम्ही 3 तारखेला साजरा करू.
सार्वत्रिक निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार, शिवसेना, उबाठा गट, त्याचबरोबर रासप या सगळ्याच पक्ष घटकांना एकत्रित घेऊन जत शहराचा विकास करण्यासाठी हे पॅनल आम्ही या ठिकाणी उभं केलेलं आणि जतची जनता या सर्व पॅनलला आशीर्वाद देईल आणि त्या दिलेल्या आशीर्वादाच्या माध्यमातून जत शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आज या ठिकाणी जतची जनता आम्हाला निश्चितपणे या सगळ्या उमेदवारांना या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद देईल आणि त्या माध्यमातून या जत शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही, हेच या ठिकाणी हा विश्वास आम्ही व्यक्त.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.